स्वयंपाकघरातील कधीही न कळलेल्या भन्नाट टिप्स. नंबर एक, फ्रीजमध्ये आले लसूण जास्त काळ टिकवण्यासाठी ते एअरटाईट डब्यामध्ये ठेवा, म्हणजे आले लसूण जास्त काळ टिकेल. टिप नंबर दोन, पोळ्या अधिक काळ मऊ राहण्यासाठी पीठ मळताना पिठामध्ये थोडेसे दूध घालून पीठ मळावे, म्हणजे पोळ्या अधिक काळ मऊ राहतील. टिप नंबर तीन, भात लवकर आणि झटपट होण्यासाठी पहिल्यांदा कुकरमध्ये एक चमचा तेल किंवा तूप टाकून गरम करा. त्यात पाणी आणि मीठ घालून हे पाणी उकळून घ्या. नंतर तांदूळ घालून फक्त दोन शिट्ट्या करा. भात शिजला जाईल आणि एकदम मोकळा सळसळीत तयार होईल, चिकट भात होणार नाही. टिप नंबर चार, पुरीसाठी पीठ मळताना पिठामध्ये थोडासा रवा आणि बेसन मिसळा. पुऱ्या अधिक खुसखुशीत होतील, शिवाय टम्मही फुगतील. टिप नंबर पाच, मसाल्याच्या पदार्थाची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करा, यामुळे करी घट्ट होते. टिप नंबर सहा, डोसा अधिक कुरकुरीत करण्यासाठी डोशाच्या बॅटरमध्ये पोह्यांचा चुरा मिसळावा, याने डोसा अधिक कुरकुरीत तयार होतो. टिप नंबर सात, दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं पाणी घालावे, म्हणजे दूध खाली लागणार नाही किंवा दूध करपणार नाही. टिप नंबर आठ, तुरीची डाळ शिजवताना त्यामध्ये थोडेसे तेल किंवा तूप आणि लसणाची एक पाकळी टाकावी, त्यामुळे डाळ तर लवकर शिजतेच, शिवाय ॲसिडिटीचा त्रास सुद्धा होत नाही. टिप नंबर नऊ, मटार शिजवताना मटारचा रंग हिरवा राहावा यासाठी पाण्यात थोडीशी साखर घालावी, यामुळे मटारचा रंग हिरवा तसाच राहतो. टिप नंबर दहा, हाताला किंवा पाटावरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळावे, यामुळे मसाल्यांचा वास त्याला कायम राहणार नाही. टिप नंबर अकरा, अनेकदा भाजीमध्ये दही घातल्यास ते फाटते. आता हे टाळण्यासाठी दही घातल्यावर भाजी मध्यम आचेवर शिजवा, ती चांगली उकळल्यानंतरच मीठ घाला, यामुळे दही फाटणार नाही आणि भाजी देखील स्वादिष्ट तयार होते. टिप नंबर बारा, पोहे धुताना अनेकदा एकमेकांना ते चिटकतात, तर हे टाळण्यासाठी पोहे धुतल्यावर लगेचच त्यात लिंबाचा रस मिसळा, यामुळे पोहे मोकळे आणि मऊ लुसलुशीत तयार होतील. टिप नंबर तेरा, तर कधी कधी काय होतं, पोळी तव्याला चिटकून राहिल्याने ती व्यवस्थित फुगत नाही, तर अशा वेळी पोळी भाजण्याआधी तव्यावर थोडेसे मीठ टाकून तो स्वच्छ पुसून घ्या, त्यामुळे तवा गुळगुळीत होईल आणि पोळी तव्याला चिटकणार नाही. टिप नंबर चौदा, स्वयंपाकघरातील ओटा स्वच्छ करण्यासाठी पाण्यात थोडेसे मीठ मिसळा, यामुळे कीटक, माशा, झुरळे दूर राहतील. टिप नंबर पंधरा, कधी कधी मेथीची भाजी कडू लागत असेल तर मेथीच्या पानावर थोडेसे मीठ टाकून काही वेळ तसेच ठेवा आणि नंतर ही मेथी स्वच्छ धुवून मेथीची भाजी करा, अशाने मेथीचा कडूपणा कमी होतो.
टीप नंबर सोळा, इडली मऊ आणि लुसलुशीत होत नसेल तर तांदूळ आणि उडदाची डाळ भिजवताना त्यामध्ये अर्धा कप पोहे मिसळा आणि हे भिजत घाला. हे सर्व एकत्र वाटून इडली बनवल्यास इडली अधिकच मऊ, स्पॉन्जी, लुसलुशीत तयार होते. टीप नंबर सतरा, मासे खाताना काटा घशात अडकल्यास एक ते दोन केळी खावीत. टीप नंबर अठरा, काजू व इतर ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये म्हणून ड्रायफ्रूटच्या भरणीत दोन ते तीन लवंगा टाकाव्यात, म्हणजे ड्रायफ्रूटला कीड लागत नाही. टीप नंबर एकोणीस, कारल्याची भाजी करताना कारल्याची भाजी कडू न होण्यासाठी कारल्याच्या चकत्या काही वेळापर्यंत ताकात बुडवून ठेवाव्यात, म्हणजे कारल्याची भाजी कडू होणार नाही. टीप नंबर वीस, घरातील कोणताही फॅन म्हणजेच एक्झॉस्ट फॅनसुद्धा स्वच्छ ठेवायचा असेल तर रॉकेलमध्ये कापडाची चिंधी बुडवून त्याने फॅन घासून पुसावा. अशाने फॅन अगदी नव्यासारखा स्वच्छ होतो. टीप नंबर एकवीस, कपड्यावरील तेलाचे डाग घालवण्यासाठी त्या डागांवर थोडंसं पेट्रोल चोळावे आणि नंतर ते कपडे स्वच्छ धुवावे. कपड्यावरील तेलाचे डाग त्वरित जातील. टीप नंबर बावीस, पुरणाची, गुळाची, सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना पीठ मळताना पिठामध्ये किंचित सोडा घालावा, म्हणजे पोळ्या हलक्या लुसलुशीत तयार होतात. टीप नंबर तेवीस, मेंदूवडे करताना वड्यांचे पीठ पातळ झाल्यास पिठामध्ये बारीक रवा मिसळावा आणि वडे करावेत. अशाने वडे अधिक कुरकुरीत तयार होतात. टीप नंबर चोवीस, कोणत्याही प्रकारची धिरडी करताना कांदा कापून घालण्याऐवजी कांदा किसून घालावा, त्यामुळे धिरडी छान व कुरकुरीत तयार होतात. टीप नंबर पंचवीस, छोले करण्यासाठी काबुली चणे रात्रभर भिजत घालण्यापूर्वी त्यात सोडा घालण्याऐवजी पाण्यामध्ये चार ते पाच वेळा तोटी फिरवावी आणि सकाळी काबुली चणे उपसून नेहमीप्रमाणे कुकरमध्ये शिजवावे. अशाने काबुली चणे चांगले मऊ शिजतात. टीप नंबर सव्वीस, ताकाची कढी केल्यावर कधी कधी फाटल्यासारखे वाटते, तर असे होऊ नये म्हणून पंधरा ते वीस शेंगदाण्याचे दाणे घेऊन हे मिक्सरमध्ये वाटून ताकात मिसळावे आणि नंतर कढी करावी. असे केल्यास कढी फाटत नाही. आणि पहिली उकळी आल्यावर गॅस बंद करावा आणि शेवटी मीठ घालावे. अशाने अजिबात कढी फाटत नाही. टीप नंबर सत्तावीस, कच्चे बटाटे नेहमी हवेशीर जागेवरच ठेवले पाहिजेत. प्लास्टिकच्या पिशवीत बटाटे ठेवू नये. या व्यतिरिक्त तुम्ही फ्रीजमध्ये बटाटे ठेवणे अयोग्य आहे. बटाट्यांना कांद्याबरोबर सुद्धा ठेवू नये, ते लवकर खराब होतात. टीप नंबर अठ्ठावीस, टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केटमध्ये किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद बिघडतो आणि ते लवकर खराब होतात. टीप नंबर एकोणतीस, स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूने अचानक पेट घेतल्यास त्यावर मीठ आणि खायचा सोडा टाकावा, यामुळे आग पटकन विझते.
टिप नंबर तीस, घरात लाल मुंग्या होऊ नये म्हणून मुंग्या येण्याच्या जागी मीठ, हळद किंवा काळी मिरी पावडर शिंपडा. या उपायाने मुंग्या येण्याचे प्रमाण फार कमी होते. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.